अनुसूचित जातीसाठी राखीव करण्यात आला. कदाचित बाबासाहेबांनी त्यावेळेला घटनेमध्ये आपल्यासाठी आरक्षण ठेवलं नसतं तर हा राजू खरे आमदार झाला नसता. मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो, सर्व बाजूला ठेवा, परंतु महिन्यातला एक तरी दिवस आपल्या धर्मासाठी द्या. असा धर्म पुन्हा आपल्याला या आयुष्यात भेटणार नाही. बाबासाहेबांनी फार विचारपूर्वक, लाख वेळेला विचार करून हा बौद्ध धर्म आपल्याला दिलेला आहे. आयुष्य एकदाच आहे आणि म्हणून पुन्हा एकदा इथली जी काय मागणी आहे त्या मागणीचं एक निवेदन मला करा. मी 11 आपले धर्मगुरू आहेत त्यांच्यासमोर सांगतो, ताबडतोब ती मागणी पूर्ण केली जाईल. तेवढ्यासाठीच मी आमदार झालेलो आहे. ते तरुण मंडळ करून बौद्ध धम्म परिषद 2025 होत असताना मला अत्यंत अत्यानंद होत आहे की गेली 35 वर्ष बाबासाहेबांच्या चळवळीत काम केल्यानंतर आणि बाबासाहेबांनी हा मतदारसंघ घटनेमध्ये आरक्षण टाकल्यामुळं हा मोहोळ मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव करण्यात आला. कदाचित बाबासाहेबांनी त्यावेळेला घटनेमध्ये आपल्यासाठी आरक्षण ठेवलं नसतं तर हा राजू खरे आमदार झाला नसता. म्हणून मी माझ्या आयुष्यामध्ये मला जसं कळतं तसं बाबासाहेब व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या विचारावरती 100% चालण्याचा प्रयत्न करतो. आणि मी या मतदारसंघात काम करत असताना पहिल्यांदा अकोलेकाठी येथे धम्म परिषद घेतली, त्याच्यानंतर मोहोळ शहरामध्ये एक धम्म परिषद घेतली आणि आज कुरुल येथे धम्म परिषद होते आणि याच्या अगोदर आपण सिकंदर टाकळी येथे एक धम्म परिषद घेतली. प्रत्येकाला धर्म आहे, मग ईसाई धर्म असेल, जैन धर्म असेल, तसं बाबासाहेबांनी 1956 साली आम्हाला हा बौद्ध धर्म दिला. या देशाचे घटनाकार, जगतविख्यात ज्ञानी, भारतीय घटनेचे शिल्पकार, यांच्या घटनेमुळे आज भारत देश चालतोय. मग इथं मोदी असू द्या नाही तर कुणीही असू द्या, इथं बाबासाहेबांच्या संविधानासमोर झुकावं लागतं, नाहीतर मग देवेंद्र फडणवीस राहू द्या मुख्यमंत्री.
या सगळ्याला आज गेली 70 वर्ष स्वातंत्र्यानंतरनं बाबासाहेबाच्या घटनेवर चालावं लागलं आणि अशा या बाबासाहेबांनी घटनेवरती हा देश उभा केला. परंतु आम्हाला जाताना बाबासाहेबांच्या लक्षात आलं आणि पूर्वीचा 5000 वर्षापूर्वीचा इतिहास समोर ठेवला आणि कोणत्याही धर्मात बाबासाहेब गेले असते, परंतु बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला आणि 56 साली 5 लाख लोकांच्या समवेत नागपूरच्या नागभूमीवरती आम्हाला हा पवित्र बौद्ध धर्म दिला. याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या एका भीमसैनिकाला आहे. म्हणून मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो, सर्व बाजूला ठेवा, परंतु महिन्यातला एक तरी दिवस आपल्या धर्मासाठी द्या. असा धर्म पुन्हा आपल्याला या आयुष्यात भेटणार नाही. बाबासाहेबांनी फार विचारपूर्वक लाख वेळेला विचार करून हा बौद्ध धर्म आपल्याला दिलेला आहे. आयुष्य एकदाच आहे आणि म्हणून पुन्हा एकदा इथली जी काही मागणी आहे त्या मागणीचं एक निवेदन मला करा. मी 11 आपले धर्मगुरू आहेत त्यांच्यासमोर सांगतो, ताबडतोब ती मागणी पूर्ण केली जाईल. तेवढ्यासाठीच मी आमदार झालेलो आहे. आणि आपली जी मागणी आहे ती मला समाधानानं सांगितलेली आहे. त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मी आमदार असतानाच लवकरच आपली मागणी मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं अभिवचन मी देतो आणि मी आपल्या शब्दाला पूर्ण विराम देतो. जय भीम, नमो बुद्ध.